हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या रेसिपीमध्ये आपण आज दोन पदार्थ पाहणार आहोत, पुरी आणि बासुंदी. तर हे दोन पदार्थ आहेत. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण बासुंदी तयार करणार आहोत. बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेले आणि त्याला हाय फ्लेमवर आपल्याला हलवत राहायचे. दूध आपल्याला पाहिजे तसं होईपर्यंत हलवत राहायचे, पुढे मी सांगणार आहे. 2 चमचे साखर घेतलेली आहे, विलायची घेतली आहे, काजू आणि बदाम. एवढ्या प्रमाणात दूध आटल्यानंतर यात आपल्याला साखर टाकायची आहे आणि हे हलवून घ्यायचे. नंतर काजू बदाम टाकायचे, विलायची टाकायची आहे. तर एवढं साहित्य आपल्याला टाकून घ्यायचे आणि हे हलवून घ्यायचे. तर इथे आता आपली बासुंदी जी आहे ती तयार झालेली आहे. थोडीशी उकळली की तयार झालीच म्हणून समजायचं. तर आता इथे आपल्याला पुढची जी प्रोसेस आहे ती म्हणजे पुरी बनवायची आहे. तर पुरी बनवण्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे तूप घ्यायचे आणि ते वितळवून घ्यायचे. पाहू शकता अशा प्रकारे. तर पाहू शकता तूप वितळत आहे, तूप वितळून तयार आहे. तर आता आपल्याला इथे गव्हाचे पीठ आणि मैदा यापासून पुरी तयार करणार आहोत. तर 2 वाट्या मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि 2 वाट्या मैद्याचं पीठ चाळायचे. तर एवढं आपल्याला पिठाचं प्रमाण लागणार आहे. पीठ चाळून झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. आणि जेवढं तूप आपण मगाशी वितळवून घेतलं होतं तेवढं सगळं तूप यात टाकून घ्यायचे. आणि छान असं अशा प्रकारे मिक्स करायचे. तूप मिक्स झाल्यानंतर आपल्याला यात पाणी ओतायचे आणि मळून घ्यायचे. ज्या प्रकारे चपातीसाठी आपण मळतो तसंच आपल्याला हे पीठही मळून घ्यायचे. तर इथे पुरी बनवण्यासाठी जे पीठ आपण तयार करत आहोत, मळत आहोत, तेही तयार झालेले.
पाहू शकता थोडा वेळ भिजण्यासाठी ठेवून द्यायचे आता. आणि आता इथे आपण तेल तापायला ठेवूया. तर तेल आता तापायला ठेवलेले तोपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. पाहू शकता एवढ्या साईजची मी पुरी केलेली, हवं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता पुरी आपल्याला आता तळून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम छान फुगलेली आहे पुरी, एकदम परफेक्ट आणि टम पुरी फुगलेल्या आहेत. तर आता इथे आपलं सर्व बनवून झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. एकदम परफेक्ट पुरी आणि बासुंदी खूप छान तयार झालेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.